सोलापूर शहर पोलिसांच्या बॉम्ब शोधक व नाशक पथकातील जर्मन शेफर्ड जातीच्या माया या श्वानाचे शुक्रवारी निधन झाले.
सोलापूर शहर पोलिसांच्या बॉम्बशोधक व नाशक पथकातील जर्मन शेफर्ड जातीच्या माया या श्वानाचे शुक्रवारी आजाराने निधन झाले. शासकीय इतमामात शहर पोलिसांनी पोलीस मुख्यालयातील पोलीस रुग्णालयासमोरील मोकळ्या मैदानात मायाची अंत्यविधी केली. यावेळी हवेत फायरिंग करून तिला सलामी देण्यात आली. सोलापूर शहर पोलिसात 12 ऑक्टोबर 2015 रोजी माया दाखल झाली होती. त्यानंतर तिचे हस्तक पोलीस हवालदार अमोल बांदल व सुधाकर जिडगीकर यांच्या देखरेखीखाली तिला पुण्यात स्फोटकाबाबत प्रशिक्षण देण्यात आले. प्रशिक्षण पूर्ण करून माया 7 सप्टेंबर 2016 पासून शहर पोलिसांच्या सेवेत दाखल झाली. बॉम्ब शोधक व नाशक पथकासाठी माया मोठी आधार होती. शहरातील दैनंदिन गर्दीचे ठिकाणे, मम्रस्थळे, बेवारस बॅगा, वाहनांची तपासणी, VVIPंचे दौरे, बंदोबस्त, नागपूर येथील हिवाळी अधिवेशन, पंढरपूर आषाढी वारीचा बंदोबस्त, तुळजापूर येथील नवरात्रोत्सवातील बंदोबस्त, भीमा कोरेगाव बंदोबस्त, नंदुरबार नांदेड यातील VVIP बंदोबस्त अशा ठिकाणी मायाने पोलिसांना मोठी मदत केली होती. शुक्रवारी मायाच्या निधनाची वार्ता समजताच शहर पोलिसांमधून हळहळ व्यक्त करण्यात आली. सौम्य स्वभाव व तल्लख बुद्धिमत्ता ही मायाची ओळख होती. बॉम्ब शोधक व नाशक पथकातील ती प्रिय सदस्य होती. तिच्या अंत्यविधीसाठी पोलीस उपायुक्त गोवर हसन, डॉक्टर अश्विनी पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, राखीव पोलीस निरीक्षक लक्ष्मण बारावकर, BDDSचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक प्रताप डोंगरे आदी उपस्थित होते.